हातकणंगले मतदारसंघात पंचरंगी लढत. सहा विधानसभा मतदारसंघात कोणाचे प्राबल्य राहणार हा ग्राउंड रिपोर्ट जाणून घेण्यासाठी आवाज इचलकरंजीचा खबर आरपार या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. हातकणंगले लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजल्यापासून राजकीय वातावरण तापू लागले आहे. चार पक्षांनी आपले उमेदवार घोषित केले असून पाचवा उमेदवार हा गुलदस्त्यात असल्याने ही निवडणूक पंचरंगी होण्याची दाट शक्यता आहे. पण असं असताना देखील कोणत्या उमेदवाराला मताधिक्य मिळणार यावर त्या उमेदवाराचे विजयाचे गणित अवलंबून असणार. निवडणुकीच्या तारीख जवळ येत असल्याने राजकीय पक्षांनी आपल्या उमेदवाराची घोषणा केली आहे. भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी महायुतीच्या वतीने विद्यमान खासदार धैर्यशील माने यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर त्यांच्या विरोधात मागील निवडणुकीतील प्रतिस्पर्धी राजू शेट्टी हे स्वाभिमानी पक्षाच्या वतीने आपले नशीब आजमावणार आहेत. महाविकास आघाडीच्या वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उमेदवार म्हणून सत्यजित पाटील सरुडकर यांच्या हातात मशाल देण्यात आली आहे. तर बहुजन वंचित आघाडीने ही डी सी पाटील यांना रिंगणात उतरवले आहे. सध्या तरी चौरंगी निवडणूक होणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. पण राहुल आवाडे निवडणूक लढवणार की नाही यावर ही निवडणूक चौरंगी होणार की पंचरंगी हे ठरणार आहे. विद्यमान खासदार धैर्यशील माने यांनी मागील निवडणुकीमध्ये शहाण्णव हजार इतक्या मताधिक्याने विजय संपादन केला. यावर्षी कामाच्या जोरावर ते मतदाराच्या समोर जाणार आहेत. तर दुसरीकडे पुन्हा एकदा राजू शेट्टी धैर्यशील माने यांच्या विरोधात शड्डू ठोकला आहे. शेतकरी, कामगार आणि कष्टकऱ्यांच्यासाठी त्यांनी नेहमीच आंदोलन केले आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्यासाठी आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांच्यासाठी आंदोलन करून त्यांनी ऊसाला आणि दुधाला भाव मिळवून देण्याचा प्रयत्न केला आहे. त्या जोरावर ते जनतेकडून मत मागणार आहेत. तिसऱ्या बाजूला महाविकास आघाडीच्या छताखाली आलेले राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस महाविकास आघाडीच्या वतीचा उमेदवार म्हणून सत्यजित पाटील सरुडकर यांना मैदानात उतरवण्यात आले आहे. सत्यजित पाटील सरुडकर यांनी आपल्या आमदारकीच्या कार्यकाळात केलेल्या कामाच्या जोरावर ते जनतेच्या समोर जाणार आहेत. डी सी पाटील हे वंचित बहुजन आघाडीच्या चिन्हावर निवडणूक लढवणार आहेत. त्यांनी जिल्हा परिषदेच्या काळात जी कामे केली ती कामे मतदारांच्या समोर घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. तर ताराराणी पक्षाकडून राहुल आवाडे निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत अशी माहिती समोर येत आहे. त्यांनी जिल्हा परिषद सदस्य म्हणून मतदारसंघात कामे केली आहेत.
सध्या रिंगणात असलेल्या पाचही उमेदवारांचे त्या त्या मतदारसंघात प्राबल्य आहे. धैर्यशील माने यांना हातकणंगले आणि इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक आशा आहे. त्यांना याच मतदारसंघात सर्वाधिक मते सन दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मिळाली होती. त्यामुळे त्यांची मदार प्रामुख्याने या मतदारसंघावर असणार आहे. दुसरीकडे राजू शेट्टी यांचा बालेकिल्ला असलेला शिरोळ, वाळवा, शिराळा या भागात सर्वाधिक मते मिळण्यासाठी ते प्रयत्नशील असतील. सत्यजित पाटील सरुडकर यांनी शाहूवाडी, पन्हाळा परिसरात यापूर्वी नेतृत्व केले आहे. त्यामुळे त्यांचे प्राबल्य त्या परिसरात असणार आहे. त्याचा फायदा ते घेऊ शकतात. तर तिसरीकडे डी सी पाटील यांनी जिल्हा परिषद अध्यक्ष असताना आपल्या कार्यक्षेत्रात जी कामे केली त्या कामाचा फायदा त्यांना या निवडणुकीत होऊ शकतो. तसेच हातकणंगले, शिरोळ व इतर मतदारसंघात स्वतःची वेगळी ताकद असलेल्या आवाडे गटाचे म्हणजेच ताराराणी पक्षाचे राहुल आवाडे आपल्या परीने मतदारसंघात चाचपणी करीत आहेत. अद्याप त्यांनी भूमिका स्पष्ट केली नसल्याने ते निवडणूक लढवणार की नाही यावर प्रश्नचिन्ह आहे. असे एकंदरीत हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे प्राथमिक चित्र आहे. जसजसे निवडणुकीची तारीख जवळ येईल तसतसे राजकीय वातावरणात बदल होत जाईल आणि राजकीय पक्षातील मोठ्या नेत्यांच्या सभा यावरही मोठ्या प्रमाणात गणिते अवलंबून असणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेली कामे, नागरिकांना दिलेला प्रत्यक्ष लाभ जनतेसमोर घेऊन जाण्यासाठी शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी प्रयत्नशील असणार आहेत. तर दुसरीकडे नरेंद्र मोदींनी काहीच कामे केली नाही असे सांगणारा दुसरा वर्ग असून नरेंद्र मोदींच्यामुळे देशाचे किती नुकसान झाले, राज्यघटना धोक्यात आहे याचा पाढा महाविकास आघाडीच्या वतीने वाचण्याची शक्यता नाकारता येत नाही. या परिस्थितीत हातकणंगले मतदारसंघात कोण बाजी मारणार आणि जनता कोणाला साथ देणार या प्रश्नांकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. हातकणंगलेचा खासदार कोण यावर तुम्ही देखील कमेंट करा आणि असे रिपोर्ट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.